नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया आठवा वेतन आयोगाबाबत हालचाली वाढल्या, कितीने वाढणार पगार, बघूया सविस्तर. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. देशभरातील केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांसाठी तसेच विविध राज्यातील राज्य शासकीय कर्मचाऱ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे. ही बातमी आहे कर्मचाऱ्यांच्या अतिशय जिव्हाळ्याच्या विषयाबाबत, म्हणजेच वेतन आयोग संदर्भात. लोकसभा निवडणुकीआधी आठवा वेतन आयोगाच्या मोठ्या प्रमाणात चर्चा रंगल्यात. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर केंद्रातील मोदी सरकार आठवा वेतन आयोग लागू करेल असा दावा केला जात होता, मात्र तसे काही झाले नाही. पण आता तिसऱ्यांदा सरकार स्थापित केल्यानंतर केंद्रातील सरकार नवीन आठवा वेतन आयोगाबाबत घोषणा करणार असे बोलले जात आहे. सध्या सरकारी कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग लागू आहे. वेतन आयोगाचा आतापर्यंतचा ट्रेंड जर पाहिला तर प्रत्येक दहा वर्षांनी नवीन वेतन आयोग लागू झाला आहे. पहिला वेतन आयोग एकोणीसशे छेचाळीस मध्ये लागू झाला होता. तेव्हापासून आतापर्यंत प्रत्येक दहा वर्षांनी नवीन वेतन आयोग लागू झाला आहे. सध्याचा सातवा वेतन आयोग हा दोन हजार सोळा मध्ये लागू झाला. या अंतर्गत कर्मचाऱ्यांच्या पगारात चौदा पॉईंट एकोणतीस टक्क्यांची वाढ झाली होती. सातव्या वेतन आयोगामुळे किमान पगार हा अठरा हजार रुपयावर पोहोचला आहे. पण सातवा वेतन आयोग लागू होण्यापूर्वी त्यांच्या समितीची स्थापना झाली होती. या समितीची स्थापना सरकारने दोन हजार चौदा मध्ये केली होती. समिती समितीने सरकारकडे अहवाल सुपूर्द केल्यानंतर दोन हजार सोळा मध्ये नवीन सातवा वेतन आयोग लागू झाला होता. याच धर्तीवर आता दोन हजार चोवीस मध्ये आठवा वेतन आयोगासाठी समितीची स्थाप स्थापना होणार अशी दाट शक्यता व्यक्त केली जात आहे. तसेच याबाबतचा निर्णय हा येत्या अर्थसंकल्पात म्हणजेच तेवीस जुलैला सादर होणाऱ्या केंद्राच्या पूर्ण अर्थसंकल्पात घेतला जाणार आहे. तथापि सरकारी कर्मचाऱ्यांना प्रत्यक्ष एक जानेवारी दोन हजार सव्वीस पासून आठवा वेतन आयोग बहाल होऊ शकतो अशा चर्चा सध्या सुरू आहेत. या अनुषंगाने सध्या सरकारी पातळीवर हालचाली देखील सुरू झाल्या आहेत. Joint con Consultative Machinery for Central Government Employees National काउन्सिलचे सचिव शिव गोपाल मिश्रा यांनी या संदर्भात कॅबिनेट सचिव महोदय यांना एक महत्त्वाचे पत्र पाठवले आहे. यात कर्मचाऱ्यांच्या विविध मागण्या मान्य कराव्यात अशी मागणी करण्यात आली आहे. यामध्ये महत्त्वाची मागणी आहे ती म्हणजे आठव्या वेतन आयोगाची. यामुळे केंद्रीय सरकारी कर्मचारी महासंघाच्या मागणीकडे सरकार कशा तऱ्हेने पाहते याबाबत सकारात्मक निर्णय घेते का हे विशेष पाहण्यासारखे ठरणार आहे. दरम्यान आज आपण जर सरकारी कर्मचाऱ्यांना आठवा वेतन आयोग लागू झाला तर त्यांच्या पगारात किती वाढ होणार या संदर्भात बघूया. पगार कितीने वाढणार?
सध्याचा म्हणजे सातवा वेतन आयोग लागू झाल्यानंतर कर्मचाऱ्यांचा फिटमेंट फॅक्टर दोन पॉईंट सत्तावन्न पट झाला. यामुळे त्यांचा पगार मूळ पगार चौदा पॉईंट एकोणतीस टक्के वाढला होता आणि कमीत कमी पगार अठरा हजार रुपये झाला होता. तसेच आठवा वेतन आयोग लागू झाल्यानंतर कर्मचाऱ्यांचा फिटमेंट फॅक्टर हा तीन पॉईंट अडुसष्ट पट एवढा होणार आहे. यामुळे बेसिक पगार आठ हजार रुपयांनी वाढणार आहे. अर्थातच सध्याचा कमीत कमी पगार हा अठरा हजार रुपयांवरून सव्वीस हजार रुपयावर जाणार आहे. तज्ज्ञ लोकांनी सांगितल्याप्रमाणे आगामी वेतन आयोगामुळे कर्मचाऱ्यांची बेसिक सॅलरी आणि महागाई भत्ता मिळून त्यांचा एकूण पगार हा तेवीस ते पस्तीस टक्क्यापर्यंत वाढण्याची शक्यता आहे. धन्यवाद.